नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर लष्करी अभियांत्रिकी महाविद्यालय पुणे येथे 79 जागांची भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले आहे सहयोगी प्राध्यापक, याच्यासाठी पदसंख्या 15 असणार आहे. दुसरे आहे सहाय्यक प्राध्यापक, याच्यासाठी पदसंख्या 64 असणार आहे. तर अशा टोटल 79 जागांची भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर आता आपण शैक्षणिक पात्रता पाहूया. तर पद क्रमांक 1साठी BE, BTech, ME, MTech, MSc, PhD व तसेच गेट व NET व सेट याचबरोबर 8 वर्षाचा अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक 2साठी BE, BTech, ME, MTech, MSc, PhD व गेट, NET व सेट, SET लागणार आहे. तर वयाची अट ही 65 वर्ष राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण पुणे राहणार आहे. तर फी याच्यासाठी नसणार आहे. तर अर्ज पाठवण्याचा पत्ता म्हणजेच ईमेल ID हा femcmc@gmail.com हा राहणार आहे. तर आपण महत्त्वाची तारीख जाणून घेऊया. तर अर्ज पाठवण्याची शेवटची तारीख ही 21 जून 2025 ही राहणार आहे. तर ही सगळी भरती ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने राहणार आहे. तर अधिक माहितीसाठी आम्ही PDFची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका आणि या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.